हाय, चला सर्वांनी फोटो काढायला या.
माझा पण व्हिडिओ घ्या ना.
चला चला.
हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता आहे ना हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे मग मी पुन्हा तयार झाली. परत सर्व काय आवरलं, साडी चेंज केली, मिस्टर पण आले, मिस्टरांनी नाही चेंज केलं आहे. अहो इथे एक दोन फोटो काढू ना. तर मस्त आम्ही आता जोडीने फोटो काढतो. माझ्या ननंदबाई पण रेडी झालेले आहे आणि 5-10 मिनिटामध्ये आता खाली जाऊ, हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवातच होईल. नवरी नवरदेव पण रेडी होत आहे, सर्व फॅमिली आवरते. तर आमचं आवरून झालं होतं इथे टेरेसवरती, त्यामुळे आम्ही इथे आलो. आणि गाणे चालू आहे ना, त्यामुळे जास्त काही बोलता येत नाही, कॉपीराईट पडतो ना त्यामुळे. तर मग मला व्हॉइस ओव्हर करावी लागते, पण आता गाणं बंद झालं आहे म्हणून मी तुमच्याशी बोलते. आणि साधा सिंपल माझ्या हाताने केलेला मेकअप, हेअरस्टाईल पण मी ना अशी साधा सिंपल पद्धतीने केलेली आहे. तर चला कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. चला आमचा एक दोन फोटो काढावं.
मला फोटो काढायला खूप आवडतं, कारण आपण आपली आठवण म्हणून हे फोटो जपून ठेवतो, केव्हाही आपण बघू शकतो. लग्नामध्ये सर्वांचाच मेकअप लुक खूप छान असतो, तर सर्वच जण आवरल्यानंतर फोटो काढतात, कारण नंतर आहे ना मेकअप मग जरासा थोडा कमी होतो. त्यामुळे मग आम्ही सर्वांनी आवरल्यानंतर इथेच रूमच्या बाहेर ना मोठी टेरेस होती, त्या ठिकाणी ना छान छान सर्वांनी फोटोशूट केलं.
सविता मनीषा पण तयार झालेल्या आहे. आता आम्ही खाली जाऊ. खाली म्हणजे खाली लॉन्स आहे ना, ते बघा इथून दिसतंय.
मोबाईल मध्ये काढायला लावा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला 20 एप्रिलचा येतोय, शनिवारचा. आता लग्नाचे व्हिडिओ म्हटलं ना तर सर्वच कार्यक्रम दाखवावे लागतात, त्यामुळे ना व्हिडिओ जरा जास्त झाले, थोडं मागे पुढे होणारच आहे. तर आता इथे सर्व काही हळदीची तयारी तर केलेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व एंगेजमेंटचा कार्यक्रम बघितला, त्यासाठी पण इथे स्टेजवरती छान मस्त फ्लावरचं डेकोरेशन करण्यात आलं होतं. ते काढल्यानंतर आता हळदी फंक्शनसाठी अशा प्रकारचं डेकोरेशन इथे केलेलं आहे आणि हळदीच्या कार्यक्रमाला पण आता सुरुवात करायचीच आहे. त्याआधी तुम्हाला बाहेरचा परिसर पण दाखवते. इव्हिनिंगची वेळ झालेली होती, वातावरण असं ढगाळ झालेलं होतं, पाऊस पण पडून गेलेला होता, पण खूप जास्त जोराचा पाऊस नाही झाला, थोडेफार थेंब आले होते. आता इथे नवरदेवाला आंघोळ घालायची आहे, तर त्यासाठी ना पाट ठेवलेला आहे. पाटाभोवती 5 तांबे ठेवतात, आमच्याकडे तांब्याचे तांबे ठेवतात, पण इथे स्टीलचे ठेवलेले आहे. त्या तांब्यांभोवती 5 सुवासिनी दोऱ्याचे वेढे मारतात, म्हणजे तांबे सुतवायचे असतात. आता प्रत्येकाकडे ना हळदीची पद्धत पण थोडीफार वेगवेगळी असू शकते. आता आमच्याकडचे रीतिरिवाज जे काही तुम्ही बघताय अशाच प्रकारे असतात. तर सर्वजण आता इथे ना नवरदेवाच्या हातात हात धरून फेरी मारताय. तर बहीण जर असली ना तर सुरुवातीला बहीणच नवरदेवाचा हात धरून फेरी मारत असते, अशी एक फेरी मारतात.
किंवा 5, 7, 11 अशा फेरी मारतात. माझ्या माहेरच्या फॅमिलीला तुम्ही सर्वजण बरेच ओळखतात. इथून मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच लग्नांमध्ये तुम्ही माहेरची फॅमिली बघितलेली आहे. आता माझी सासरची फॅमिली पण तुम्ही बघितली आणि माहेरच्या फॅमिली इतकीच माझी सासरची फॅमिलीसुद्धा खूप मोठी आहे. फरक एवढाच आहे की आम्ही घरामध्ये 4 जण राहतो, तर माझे सासू सासरे नाही आता, तर ते बऱ्याच वर्षांपूर्वी आम्हाला सोडून गेले आणि त्यांची कमी आजही आम्हाला जाणवते. माझे मिस्टर एकटेच आहे, त्यांना सक्का भाऊ नाही आहे, एकच बहीण आहे सख्खी, पण त्या जास्त येत नाही आमच्याकडे. असं लग्न कार्यक्रम असला तरच त्यावेळेस ते येतात. यावेळेस मी तुम्हाला त्यांनाही दाखवलं, याआधी तुम्ही बघितलं नव्हतं. माझ्या सासऱ्यांना 6 भाऊ आणि ते धरून 7 भाऊ आणि 2 बहिणी असे 9 बहीण भाऊ आणि त्यांची मुलं मिस्टरांचे भाऊच लागतात आणि त्यांच्या सुना माझ्या जाऊबाईच लागणार ना, तर एवढी मोठी आमची फॅमिली आहे. त्यामुळे मग काही कार्यक्रम असला ना तर त्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात. आज पण इथे हळदीच्या ठिकाणी बरेच जण नाही आहे, काही घरी आहे, तर ते दुसऱ्या दिवशीच्या बसमध्ये येणार होते लग्नाच्या दिवशी, त्यामुळे ते तुम्हाला तेव्हाच दिसेल. आता या ठिकाणी नवरदेवाला आंघोळ घालून झालेली, आता हळद लावायची. नवरदेवाची आंघोळ झाल्यानंतर आता त्यांना या ठिकाणी पाटावरती उभं करायचे, पण त्याआधी ना इथे गव्हाने आणि तांदळाने ना चौक भरतात, म्हणजे 5 वेळेस हा चौक करायचा या प्रकारचा आणि गाणं म्हणूनच करावा लागतो तो. 5 वेळेस करायचा, 5 वेळेस मोडायचा आणि पूर्ण चौक केल्यानंतर त्यावरती असा पाट ठेवायचा. पुन्हा जे तांबे आहे ना आंघोळीसाठी घेतलेले तेच तांबे इथे ठेवायचे, पुन्हा त्यांना सुतवायचं दोऱ्याने. सुवासिनींच्याच हातून हा सर्व काही विधी करतात. आणि इथे आम्ही सर्वजण आता बसलोय, नवरदेव पण येईल आणि त्यानंतर मग हळद लावायची नवरदेवाला. तर आधी ना नवरदेवाचं औक्षण करतात, तर माझ्या ननंदबाई आहे, मावस ननंदबाई, तर त्यांनी आधी सुरुवातीला ओवाळलं. आता त्या हळद लावतील, जोडीने हळद लावतात आमच्याकडे, सिंगल पण हळद लावतात आणि बऱ्याच ठिकाणी हळद लावण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या आहे. काही जण आहे ना अशी वरतून हळद लावतात, काही जण अशी खालून हळद लावतात. तर अशा प्रकारे आमच्याकडे वरतून खाली येतात हळद लावत लावत, बऱ्याच ठिकाणी खालून वरती हळद लावतात. ज्या त्या गावाची परंपरा रीतिरिवाज आहे ना थोड्याफार वेगवेगळ्याच असतात. तर आता इथे मी पण हळद लावायला आलेली आहे आणि बरीच मोठी फॅमिली असल्यामुळे ना हळद लावायचा कार्यक्रम बराच उशिरापर्यंत चालतो, कारण प्रत्येकाला हळद लावायची असते. त्यामुळे हळदीच्या कार्यक्रमामध्ये सर्वात आधी हळद नवरदेवाला लावतात, त्यानंतर मग उरलेली उष्टी हळद आहे ना ती नवरीला लावायची असते आणि सर्वात शेवटी मग मुलाच्या आईवडिलांनी मुलाला हळद लावली. बाजूला नवरीला आंघोळ पण घालायची तयारी चालू होती, तोही कार्यक्रम सुरू झालेला होता. आता या ठिकाणी मुलीला हळद लावली जाईल.
एवढा एवढा
मागं घे तर रतन तसंच कॅमेरा मागं घे.
बस बस बस.
कॅमेरा थोडा फिरव, थोडा फिरव.
मुलाला हळद लावून झाल्यानंतर सर्वांनीच एकमेकांना हळद लावली, खूप एन्जॉय केला, सर्वांचीच खूप मजा मस्ती आली. तुम्ही पण बघितली. आमच्याकडे मुलाला हळद लावून घेतल्यानंतर खूप हळद खेळतात. इथे जरा कमी प्रमाणामध्ये झालं आहे तरी पण. आणि त्यानंतर मग जी हळद उरते ना ती ना मुलीला घेऊन जायची असते. तर मुलीची तिकडे आंघोळ चालूच होती, पण हळद नेताना मग अशी वाजत गाजत मिरवत नाचवत सगळेजण हळद घेऊन जातात आणि त्यानंतर मग ती मुलीला हळद लावतात. तर आता मुलगी पण आलेली होती, तर मुलीने पण छान मस्त पिवळ्या रंगाची काठपदराची साडी घातलेली होती आणि तिचं फोटोशूट वगैरे चालू होतं सुरुवातीला. आता या ठिकाणी मुलीला हळद लावली जाईल, तर मुलीकडची फॅमिली आलेली होती. सर्व सुवासिनींनी हातामध्ये तांबे आणलेले होते आणि आता पाटाभोवती तांबे ठेवून ते तांबे दोऱ्याने सुतवतील आणि त्यानंतर मग हळद लावायला सुरुवात करतील. तर आता त्यांनी त्यांच्याकडे हळद लावायची पद्धत जरा वेगळी आहे, तर त्यांनी पण हळद लावताना आहे ना हळद खालून वरती लावलेली होती. जसं आमच्याकडे लावत नाही, आमच्याकडे वरतून खाली लावतात, त्यांच्याकडे अशा पद्धतीमध्ये लावतात. आता मी तुम्हाला बोलली ना, प्रत्येकाच्या गावाची पद्धत वेगवेगळी असते अशा प्रकारे. तर चला आता हा हळदीचा कार्यक्रम पण छान मस्त एन्जॉय करा. सर्व काही नातेवाईक, फॅमिली, सर्व जे येणारे पाहुणे ते सर्व काही चेअरवरती बसलेले होते आणि बाजूला जेवणाची पण सोय केलेली होती. तर बरेच जण तिकडे जेवणासाठी पण गेलेले होते. मुलगी कधी लहानची मोठी होते ना ते आपल्यालाही समजत नाही. ज्यावेळेस आपण तिला हळद लावतो ना त्यावेळेस आपल्याला तिच्या सर्वच आठवणी आठवायला सुरुवात होते आणि आपल्या डोळ्यामध्ये आपोआप पाणी येते. आता मुलीचे आईवडील इथे आलेले, पण कधी मुलीला रडू आलं तिला तेही कळालं नाही. जेव्हा तिचा भाऊ समोर आला ना तेव्हा तिला खरंच असं रडायला आलेलं होतं आणि त्यानंतर तिची आई, चुलती, वडील सर्वच रडायला लागलेले होते. हा क्षणच असा भावूक असतो ना, तर आपोआप त्यावेळेला ना डोळ्यामध्ये पाणी येतच. किती नाही म्हटलं ना अशा वेळेला रडू येतं. आता आपली मुलगी आपल्याला सोडून जाणार आणि मग जी मुलगी आपली सतत आपल्या अवतीभोवती असते ती आता दिसणार नाही, तिची सततची बडबड आता ऐकायला भेटणार नाही किंवा ती काही गोष्टी आपल्याकडे हट्टाने हक्काने मागते ना, जसं लग्नाच्या आधी तसं लग्नानंतर मुलगी हट्ट करत नाही आईबापांकडे. बऱ्याचशा गोष्टींमध्ये ना असा फरक पडतो. किती नाही म्हटलं ना तर मुलीचं लग्नाआधीचं आयुष्य आणि लग्नानंतरचं आयुष्य यामध्ये खूप बदल घडतात, खूप फरक असतो. आणि आईवडिलांच्या डोळ्यातले अश्रू हे आनंदाचेच अश्रू असतात. कुठेतरी त्यांना समाधान वाटतं की नाही आपल्या मुलीचं चांगलं झालं, चांगलं व्हावं. आणि प्रत्येक आईबापांची हीच इच्छा असते की आपली मुलं कुठे पण असली ना पण सुखी असावी, त्यांच्या चेहऱ्यावरती नेहमी आनंद असावा. मुलीला हळद लावून झाली होती. आता मुलगी चेंज करायला गेलेली होती आणि नवरदेवाने पण कपडे चेंज केलेले. आता ते पाटावर येऊन बसलेले आणि त्यानंतर आता इथे त्यांना मंडवळ्या बांधल्या जाईल, पण त्याआधी ना कुंकवाने मळवट भरतात. मळवट भरल्यानंतर त्यावरती अक्षता लावायच्या अशा प्रकारे. आणि त्यानंतर मग मंडवळ्या बांधताना जे काही गाणं म्हणतात ना ते गाणं म्हटलं जाईल आणि त्यानंतर हे बाशिंग असतं, छोटंसं बाशिंग असतं, ते बांधतात.
नवरदेवाच्या पोरीची, नवरदेवाच्या पोरीची, पाचवी मंडोळी कशाची, पाचवी मंडोळी कशाची, पाचवी मंडोळी मोत्याची, पाचवी मंडोळी मोत्याची. अगं हौस पुरावा, अगं हौस पुरावा, नवरदेवाच्या गोताची, नवरदेवाच्या गोताची.
नवरदेवाला मंडवळ्या बांधतील आणि त्यानंतर पुढे नवरीचा याच प्रकारे सर्व काही कार्यक्रम होईल. आता इकडे सर्व काही पाहुणे मंडळी जेवण करताय आणि आजचा हळदी फंक्शनचा कार्यक्रम आता इथे झालेला आहे. नवरीचं काही मी पुढचं जास्त काही शूट घेतलं नाही. नवरदेवाला मंडवळ्या बांधल्यानंतर जे तांब्यांना दोरे सुतवलेले असतात ना तर त्या दोऱ्यांना हळद लावतात आणि त्यानंतर ते गळ्यामध्ये टाकतात नवरदेवाच्या. तर ते 1.25 महिने ठेवायचं असतं. आणि या ठिकाणी आता आम्ही सर्वजण जेवण करायला बसलोय. हळदीच्या दिवशी आमच्याकडे पातवडी रस्सा करतात, पापड, जिलेबी, राईस. जेवण झाल्यानंतर मग डीजे चालू झालेला होता आणि हळदीच्याच दिवशी आमच्याकडे डीजे असतो. खूप जण सर्वजण एन्जॉय करतात, नाचतात डीजे समोर. आणि डीजेची गाणी ना जास्त काही मी तुम्हाला दाखवत नाही कारण कॉपीराईट पडतो, पण थोडंफार तुम्हाला दाखवेल.
आजच्या हळदी फंक्शनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. यापुढे पण तुम्हाला एक व्हिडिओ लवकरच येईल, तोही नक्की बघा. आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओसह आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.